गोडी लागणं गरजेचे आहे. म्हणून म्हणतात महाराज, भगवान शरीर के लिए जैसा भोजन आवश्यक है, आत्मा के लिए वैसा भजन आवश्यक है. शरीर चालण्यासाठी जसं जेवण गरजेचं आहे तसं आत्मसुखासाठी भजन गरजेचं आहे. म्हणून म्हणतात, अमृत है हरिनाम जगत में, अमृत है हरिनाम जगत में, इसे छोड़ विषय विष पीना क्या, हरिनाम नहीं तो जीना क्या. तुम्ही जीना क्या म्हणा, मी बाकीचं म्हणतो. हरिनाम नहीं तो, हरिनाम नहीं तो यहाँ का हन्ना क्या, हरिनाम नहीं तो जीना क्या. काल सदा अपने रस घोले, ना जाने कब सिर चढ़ बोले. काल सदा अपने रस घोले, ना जाने कब सिर चढ़ बोले. हरि का नाम जपो निशबासर, हरि का नाम जपो निशबासर, अब इसमें साल महीना क्या. पुरी वाहवसी. महाराज म्हणले जेवढी म्हणून संसाराची बरोबरी कराल तेवढं तेवढं देवापासून दूर जाल. एकच सुंदर उदाहरण सांगणार आहे, आपला वेळ संपत आलेला आहे, माझ्याकडे लक्ष द्या. बरोबरी केल्यानं संसार पूर्ण होत नाही महाराज. ऐका, लक्ष देऊन ऐका. एक गरीब माणूस होता, गरीब माणूस होता, दुसऱ्याचे ओझे वगैरे उचलून द्यायचा आणि त्याच्यातून जे पैसे मिळतील त्याच्यात त्याची उपजीविका भागवायचा. ऐका बरं लक्ष देऊन, एवढंच उदाहरण लक्ष देऊन ऐका जरा. आणि एक दिवस एका श्रीमंत माणसाचं ओझं त्यानं उचलून दिलं आणि त्या श्रीमंत माणसानं प्रसन्न होऊन तौर बाबा त्याला एक चांदीचा रुपया दिला. ऐका बरं, पण एवढा गरीब होता महाराज, हा रुपया कुठं ठेवावा ही सुद्धा पंचायत होती बरं का. प्रसन्न झाल्यावर लोक काही बी देतात महाराज. आता हे मला दिलेलंच आहे वाढदिवसाला, खरं सांगतो, मी काही विकत नाही घेतलं. एकानं 75,000चा मोबाईल दिला, हे 20,000चं घड्याळ दिलं एकाने. आता इथं उठून एखादा अंगठी घालेल, काय सांगता महाराज? अहो कोणाचं सांगता काय आता प्रसन्न बरं, कोणाच्या मनातलं काय सांगता बोला बरं. अहो प्रसन्न झाल्यावर लोक मुख्यमंत्री करतात हो, अजून काय पाहिजे सांगा बरं तुम्हाला? प्रसन्न व्हायला पाहिजे. मग त्यांना चांदीचा रुपया दिला, कुठं ठेवावं ही पंचायत होती. ऐका लक्ष देऊन. मग गावाच्या बाहेर एक पडका किल्ला होता, त्यानं त्या किल्ल्यात तो रुपयात पुरून ठेवला आणि त्याच्यावर दगड ठेवला. म्हणजे जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा आपण ते काढून घेऊन येऊ. आणि काही दिवसानंतर त्याचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर दोघं एका झोपडीत नवरा बायको राहायला लागले. ऐका, आणि एक दिवस दोघंही पती पत्नी गप्पा मारत बसले. हा बायकोला म्हणे, हे बघ तू समजते आपण एवढे गरीब नाही आहेत. म्हणे मग माझ्याकडे एक चांदीचा रुपया आहे म्हणे. बायको म्हणे माझ्याकडे पण एक चांदीचा रुपया आहे माहेरातून आणलेला. तिनं तिचा दाखवला, त्याला म्हणे तुमचा दाखवा. त्यानं सांगितलं आपल्या घरात व्यवस्था नसल्यामुळं मी गावाच्या बाहेरच्या पडक्या किल्ल्यात ठेवला, मी आता जातो आणि तो रुपया घेऊन येतो. ऐका, म्हणजे तुझ्याकडचा एक रुपया आणि माझ्याकडचा एक रुपया दोन्ही एकत्र करू, घर बांधू, थोडा संसार आपला चांगला करू, आमचे 50 तुमचे 105 असं मिळू, काहीतरी चांगलं करू, असं त्याचा संकल्प मनातला काय असेल ते असेल, बरोबर आहे का नाही? तो म्हणे आता मी माझा रुपया आणायला जातो. आणि चैत्र वैशाखाचं रंगरंग तवून सूर्य माथ्यावर आलेला उद्धव महाराज, पायात चप्पल जोडा काही नाही, आणि अशा भर उन्हात तो रस्त्यानं निघाला रुपया आणायला चांदीचा. महाराज अंगातून घामाच्या धारा व्हायला लागल्या, ऊन मी म्हणतोय, आणि अशा भर उन्हात तो रुपया आणायला निघाला. पण त्या देशाचा राजा होता, त्यानं पाहिलं अरे चिटपाखरू सुद्धा रस्त्यावर नाही आणि हा माणूस एवढ्या नशेत चालला कुठं, पायात चप्पल जोडा याच्या काही नाही, अंगातून घामाच्या धारा व्हायला लागल्या, कुठं चालला असावा बरं हा माणूस? एका शिपायाकडून त्याला बोलावून घेतलं. कुठं चालला म्हणे? ते म्हणे गुवाहाटीला चाललो. हा, कुठं चालला रे म्हणे एवढ्या भर उन्हात, तुला पायात चप्पल जोडा काही नाही आणि अशा एवढ्या उन्हात चालला कुठं तू? ते म्हणे राजेसाहेब तुमच्यापासून काय लपून ठेवायचं, मी माझ्या गावाच्या बाहेरचा पडका किल्ला आहे, त्याच्यात चांदीचा रुपया तो आणाय चाललो. राजा म्हणे त्या रुपयाचा नाद सोडून दे, चांदीचा एक रुपया आणायला चाललास ना, एवढ्या उन्हात जाऊ नको तिकडं, मी तुला सोन्याचा रुपया देतो, त्या चांदीच्या रुपयाचा नाद सोडून दे. महाराज राजानं त्याला चंदू नाना सोन्याचा रुपया दिला. सोन्याचा रुपया दिला, त्याला वाटलं वा चाललो होतो आणायला चांदीचा आणि मिळाला, आता काय टेन्शन आहे. राजानं त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला आणि राजानं त्याला विचारलं, काय म्हणे आता काय करणार आहेस तू? तो म्हणे राजेसाहेब आता मी काय करणार आहे, चांदीचा रुपयाला आणायला चाललो होतो, तुम्ही मला सोन्याचा दिला, आता मी काय करणार, या रुपयातून पहिल्यांदा मी एक चप्पल घेणार आणि चप्पल घालून मग किल्ल्याकडे जाणार. बघा म्हणजे चप्पल घालून पण किल्ल्याकडे जाणार. राजा म्हणे काय माणूस असावा. राजा म्हणे तुझं समाधान नाही झालं सोन्याचं मिळालं तरी? नाही म्हणे नाही राजेसाहेब. राजानं त्याला 100 सोन्याचे नाणे दिले. राजा आहे महाराज प्रसन्न झाल्यावर काय, राजानं 100 सोन्याचे नाणे दिले. मग ता उड्याच मारायला लागला. बास राजा असावा तर तुमच्यासारखा. राजाला आता त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला आणि वाटलं याचं समाधान झालं असेल. राजा म्हणे आता काय करणार आहे तू? तो म्हणे राजेसाहेब एक चांदीचा आणायला चाललो होतो, 100 सोन्याचे दिले, आता मी दुसरं काय करणार आहे? आता मी काय चप्पल घालून किल्ल्याकडे जायला मूर्ख आहे का? आता मी भाड्याची गाडी करणार आणि मग किल्ल्याकडे जाणार. पण जाणार नक्की, एवढं लक्षात ठेवा. राजा म्हणे काय माणूस असावा हा, पहिल्यान 15,000त येत होता, आता एवढे देऊन याचं समाधान होईना, काय माणूस असावा हा. अहो राजाला सांगितलं डिझेल वाढलं, एवढा लांबचा प्रवास आता 100 झालं, हे कसं जमल सांगा बरं. राजा म्हणे काय माणूस असावा, 100 सोन्याचे नाणे दिले तरी समाधान झालं नाही. राजा म्हणे हट्टाला पेटला राजा, तुझं समाधान झाल्याशिवाय मी तुला पाठवणार नाही. राजा म्हणे आजपासून अर्ध राज्य तुझं आणि अर्ध राज्य माझं. आजपासून अर्ध्या राज्याचा मालक तू, अर्ध्या राज्याचा मालक मी. दोघाला दोन सिंहासनावर बसवलं आणि सांगितलं आजपासून माझ्या बराबरीचा झालास, अर्ध राज्य माझं आहे आणि अर्ध राज्य तुझं आहे. लक्ष द्या, माझ्या उजव्या हाताकडं अर्ध राज्य आहे आणि माझ्या डाव्या हाताकडून अर्ध राज्य आहे. सांग तुला कुणीकडचं राज्य पाहिजे? तो म्हणे राजेसाहेब जिकडनं पडका किल्ला येतो तिकडचं मला द्या म्हणे. वा काय माणूस असावा. लक्षात ठेवा, हा संसार आहे. किती जरी मिळालं तरी एका रुपयाचा नाद गेला नाही. किती दिल्यानंतर लोक देवाला नोटीस पाठवतील, करिता भरोवरी दुरावशी दुरी. म्हणजे एक दिवस भवसिंधूच्या पुरामध्ये वाहून जावं लागेल. यालाच खरं कीर्तन म्हणतात. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल. आणि ज्यानं नाही केलं त्यांचा जन्म वाया गेला, नाही तरी गेला जन्म वाया. चांगलं भजन केलं, धन्यवाद. बोलण्यासारखं भरपूर आहे. 10-12 मिनटं माझ्या हातात राहिली, तेवढे घेणार आहे आणि थांबणार आहे. सज्जन हो, आपला हा सुंदर या ठिकाणी आपण कीर्तन महोत्सव आयोजित केला. महाराज एकदा या तरुणांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. काय गोड नियोजन केलं हो, एवढं सुंदर नियोजन. मी मागे एकदा आलो होतो काल्याचं कीर्तन, तेव्हा आपण ओपन प्लेसला होतं आपलं, आणि मग तेव्हा मी इथंच काल्याचं कीर्तन केलं होतं. आणि ऊन असल्यामुळं आजूबाजूला माणसं बसली होती, म्हणून पांचाळ महाराजांनी फोन केल्यावर मी पहिल्यांदा म्हणलं मला यायचं नाही. ते म्हणले अहो दिगंचीला कार्यक्रम. म्हणलं मी केलेलं आहे कीर्तन, तुम्हाला काही सांगू नको, मला काही यायचं. अहो म्हण नाही, यंदा वेगळ्या पद्धतीचं ओपन प्लेस नाही म्हणले, आणि तुमचं रात्रीचं आहे, असलं तर काल्याचा महाराज पाहून घेईल, काय करायचं आपल्या. म्हणलं मग येतो, काही अडचण नाही. आणि म्हणून एवढं गोड नियोजन या ठिकाणी केलं. आणि आज ज्यांच्याकडे हे कीर्तनाचं सौजन्य आहे, नावच धनाजी आहे त्यांचं, आहे का नाही? धनाजी शेठ भोसले यांच्याकडून आजचं हे कीर्तन सौजन्य आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. महाराज असे उदार दाते आहेत म्हणून असे उत्सव करणं शक्य आहे. मला सांगितलं त्या दादांकडे मी जेवलो, त्यांनी सांगितलं म्हणे महाराज एका एका माणसाने एका एका महाराजांचं दातृत्व घेतलं, किती आनंदाची गोष्ट आहे सांगा बरं. आणि महाराज या तरुणांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहे. आज तरुण एकत्र आल्याच्या नंतर कार्य होऊ शकतं. एखाद्या महाराजाला लाजवेल एवढं सुंदर नियोजन या तरुणानं केलं महाराज, एवढं सुंदर नियोजन, किती गोड नियोजन आपण या ठिकाणी केलं. बस आपल्याला एकच विनंती आहे, आणि या तरुणांच्या सर्व नियोजनाला आपण सगळ्यांनी सुंदर साथ घातली. त्या बिचाऱ्यांची जेवढी अपेक्षा होती मंडपाची, तेवढा मंडप श्रोत्यांनी भरलेला आहे, आणि हीच खरी पावती आहे. अजून काय पाहिजे महाराज? पाहिजे तेवढं नियोजन करता येईल, पाहिजे तो महाराज आणता येईल, पण ऐकणारे आले पाहिजे ना.
ऐकणाऱ्यांचे उपकार आहे का नाही? प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, तुम्ही इथं आलेले म्हणजे साक्षात देव आहात देव. काही म्हणतील मग घरी राहिलेले कोण आहेत, ते महादेव आहेत, त्याचा विचार करू नका. हां, त्याचा विचार करू नका, पण तुम्ही आलेले तरी इथं देव आहात. बघा, जाता जाता एकच सांगेल, जरी आपल्याला या पोरांनी काही मागितलं नाही तरी आपण आपल्या शक्तीप्रमाणे या कार्यक्रमाला मदत केली पाहिजे. तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे घातलिया भय नरका जाणे. चांगल्या कामाला मदत केली पाहिजे. दारू गांजा मटक्या गुटक्यात किती पैसे घालता? काही लोक सप्ताह सुरू झाले की ज्ञान पाजळायला सुरुवात करतात. एवढ्याचे संडास बांधले तर गाव सुधारणार नाही का? एवढ्यावरच संडास राहिले का तुये? लॉकडाऊनमध्ये 100ची क्वार्टर 1000ला घेऊन पेली तेव्हा गावचा विकास नाही का आठवला? खोटा 3 तासाचा पिक्चर काढायचा खर्च 70-80 कोटी रुपये आहे. पाहून लोक सुधारायले का बिघडायला लागले? 70-80 कोटी खर्च करून लोक बिघडायला लागले. मग त्याला विरोध कर ना, सप्त्याला काय विरोध करतो? खोटा असतो ना पिक्चर, त्याच्या अगोदर 4 ओळी असतात माया हो. इस कहानी के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक है, इसका कोई व्यक्ति या घटना से संबंध नहीं है. यदि किसी घटना का संबंध होगा तो मात्र इसे एक संयोग कहा जाएगा. या चित्रपटातील दृश्य आणि घटना काल्पनिक आहे, याचा कोणत्या व्यक्तीशी या घटनेशी संबंध नाही आणि यदा कदाचित संबंध आला तर हा योगायोग समजावा, असं स्पष्ट लिहिलेलं असतं किशोर महाराज. तरी ह्या बाया पिक्चर पाहताना ढसाढस रडतात. त्या हिरोच्या मागं गुंडे लागले तर ही घरातूनच म्हणती, पळ रे माय मरत कान व, त्याला काय होत नाही व, तू ताण घेऊ नको. <laughs> लय अवघड आहे महाराज. लटिके ते रुचे साच कोणाही न खोटा येते, त्याला विरोध नाही. आणि येऊन जाऊन चांगल्या कामाला विरोध करायचा नाही महाराज. एक सांगेन मी तुम्हाला, चांगल्या कामाला मदत करा. एका गावाला आग लागली होती बघा, आणि आग विझवण्याचे शर्तीचे प्रयत्न चालले होते. कोणी अग्निशामक बोलवलं, कोणी टँकर बोलवलं, कोणी आपल्या घरातले हंडे घेऊन पाणी टाकत होतं आणि आग विझवत होतं. पण त्या आग विझवण्यात एका चिमणीचा सुद्धा नंबर होता. ती चोचत पाणी घ्यायची आणि त्या आगीत नेऊन टाकायची. कावळा रस्त्यात बसलेला होता. कावळे रस्त्यातच असतात. तुम्हाला येता येता काही कावळ्यानं अडवलं असन, कुठं चालले? पोरांनी सप्ताह ठेवला. हां तिकडं काय, हे कावळेच आहेत महाराज, आहे का? कावळ्यानं चिमणीला अडवलं, म्हणे अगं गाव पेटला, आणि एवढा गाव पेटला म्हणे अग्निशामक आग विझना आणि तुझ्या चोचनं पाणी टाकण्यानं आग विझणार आहे का? ती चिमणी म्हणे दादा माझ्या चोचनं पाणी टाकण्यानं आग विझणार नाही आहे, मला चांगलं माहिती. अगं मग कशाला वेळ वाया घालवते, कशाला एनर्जी खर्च करते? त्या चिमणीनं सांगितलं म्हणे दादा या गावाचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल ना तेव्हा इतिहासात लिहिलं जाईल आग विझवण्यात चिमणीचा नंबर होता, पण कावळा बघ्याची भूमिका घेत होता. मला कावळ्याच्या भूमिकेत राहायचं नाही, मला आग विझवणाराच्या भूमिकेत यायचं. म्हणून या कार्यक्रमाला नाही महाराज घेणं होत माझ्याकडून, पण मी 2000ची तरी मदत करणार.
नाही महाराजाचे 10-20 हजार देणं होत, पण मी 5,000 तरी या भजण्याचा खर्च या ठिकाणी देणार आहे. असं प्रत्येकाने केलं पाहिजे. एकट्याचा नोहे खेळ, म्हणून मेळ मिळविला. महाराज मोदीनं राम मंदिर बांधत असताना एका बिल्डरकडून पैसे नाही घेतले. एक एक बिल्डर मंदिर बांधून द्यायला तयार होता रामाचं. पण मोदी साहेबांना सांगितलं, या भारतातल्या प्रत्येक लोकांना वाटलं पाहिजे हे मंदिर माझं आहे, म्हणून 100 रुपये प्रत्येकाकडून घेतले. एक वीट या मंदिरासाठी आपल्या नावाची असली पाहिजे. तसं आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे हा सप्ताह आपला सर्वांचा आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी मदत करा. कोटीनं रुपये ज्याच्याकडे होते त्याच्या हाडबी घरी आणता आली नाही महाराज. भूक लागली एवढी खाणं प्रकृती आहे, भूक लागली याच्यापेक्षा जास्त खाणं विकृती आहे. पण आपल्याला भूक असताना आपल्या ताटातली अर्धी भाकर दुसऱ्याला खाऊ घालणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आपण आपल्या संस्कृतीला जपा. भारत हा संस्कृती प्रधान देश आहे महाराज. इतर देश भारताकडे पाहतात तर भारतात पाहण्यासारखी संस्कृती आहे. कोटीनं रुपये ज्याच्याकडे होते त्याला जाळायला 200 रुपये रोजाची माणसं होती. अरे प्रेताला सुद्धा 2-2 दिवस जळण्यासाठी उद्धव महाराज वेटिंगला थांबावं लागलं, 2-2 दिवस. अरे लिंबाच्या लिंबोळ्या पडाव्या असे माणसं मरून पडत होते दादा. एवढ्यातून देवानं आपल्याला वाचवलं रे. कोणी म्हणत असेल मी लस घेतल्यामुळं, मास्क लावल्यामुळं. लस घेणारे मेले, देणारे मेले आणि काढणारे बी मेले. मी अजून नाही घेतली, खरं नाही घेतली मला. तुम्ही घेऊ नये या मताचं मी नाही, पण मी नाही घेतली. मी ते मास्क बी कधीतरी पोलीस दिसलात लावायचो, पण मला अजून काही झालं नाही महाराज, अजून झालं नाही काही. लक्षात ठेवा, विश्वास असला पाहिजे ना त्या देवावर. ब्रह्मरस घेई काढा तेने पीडा वारे. कशान कोरोना होतो अजून कळलं नाही कुणाला, कुणालाच कळलं नाही. कशान होतो कळलं नाही आणि कशान जातो कळलं नाही. कोणी म्हणे मास्क लावा, ते पहिलं बैलाला लावायचे बघा, मुस्क का मुंगसं आहे की नाही. आता माणसाला लावा लागायला लागलं. ते आडवं लावल्यावर तर माणूस डुकरासारखंच दिसतं, लय बेकार दिसतं बघा, लय बेकार महाराज आहे का. आणि या बायानं अजून डोकं लावलं, त्या साडीवर मॅचिंगचं मास्क घ्यायचा. अरे ते रोगासाठी एका मॅचिंगसाठी काय करतील ह्या बिचाऱ्या. सॅनिटायझरचा येतो तेवढा कार्यक्रम कोरोनानं चांगला केला बघा. काही गोष्टी कोरोनानं चांगल्या केल्या ना. काय काय चांगलं केलं आहे का? ज्याला कधीच परिवाराला वेळ देता येत नव्हता त्याला फुल टाईम परिवाराला वेळ देता आला कोरोनामुळं. वेळेवर जेवण मिळालं कोरोनामुळं, पाहिजे तेवढी झोप मिळाली कोरोनामुळं, बिना परीक्षेचं पास कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या मुलीचं लग्न करायचं, एकरभर विकायची वेळ होती, ते पैसे वाचले कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या मुलीला 10-20 हजाराचं भांडं द्यायचं, ते पैसे वाचले कशामुळं? कोरोनामुळं. लग्नात जी टाकाटाकी असते त्याची पक्की जिरली, चान्सच भेटला नाही कशामुळं? कोरोनामुळं. जी वरमाय म्हणायची मला कुरडई नाही पापड नाही, तिचा घरीच पापड झाला.
तिला झटका हाणाचं कामच राहील नाही. माया पुढं आरती नाही, मी जेवतच नाही, तू येऊच नको, तू कामच राहिलं नाही काही आता. महाराज कमी माणसात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, कमी खर्चात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना पत्रिकेचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना मंडपाचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना बँडचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं, बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं, हां बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. हवेतले लोक जमिनीवर आणले महाराज कोरोनानं. जे मुंबई पुण्याला साहेब होतं ते पहिल्या लॉकडाऊनला गावात आलं, त्याला वाटलं आपल्याला गावात जायला कोण अडवते, गावातलं फाटकवी म्हणे 14 दिवस वावरात, साहेब असाल पुण्याचे आंब्याखालचा ऑक्सिजन घ्या, नशात उतरली माणसाची. 8 दिवसाला आजारी पडणाराचा दवाखाना बंद झाला. हे म्हातारे आजारी पडायचे का नाही, कोरोनात दवाखाने बंद झाले ते यांचे. पोरगं म्हणे बाबा तुम्ही आजारी पडायचे, हात बरोबर आता काय, त्याला माहिती आहे आता दवाखान्यात नाव काढ की कोंडून टाकतात आपल्याला. दवाखाना बंद झाला, घरच्या अन्नाची किंमत कळाली कोरोनामुळं, परिवाराची किंमत कळाली कोरोनामुळं. ऐका दादा, या जगातल्या सगळ्या नोकऱ्या सगळे व्यवसाय बंद पडू शकतात, परमनंट नोकरी फक्त शेतकऱ्याचीच राहते. याची जाणीव कोरोना काळात झाली. अरे BMW, Audi, Jaguar, Range Rover सगळ्या कार धुळखात पडलेल्या होत्या. रस्त्यावर एकच ऑडी होती, लाकडाची गाडी आणि बैलजोडी, तीच ऑडी, बाकी एकाही गाडीला रस्त्यावर परवानगी नव्हती महाराज. आता हवेत नका राहू, ती आठवणीत ठेवा. हे 2 वर्षे मागचे सगळ्यांनी आठवणीत ठेवा. हे माणसाच्या जीवनाला खूप आधार देणारी येतात, लक्षात ठेवा. समाधान शिकवणारी हे 2 वर्षे गेले महाराज, लक्षात घ्या. कोरोनात काय गमावलं आणि काय कमावलं याच्यावर चर्चा करत बसू नका. कोरोनात देवानी मला जिवंत ठेवलं हा सगळ्यात मोठा उपकार आहे. अजून काय पाहिजे महाराज, लक्षात घ्या. म्हणून आपण या कोरोनातून वाचलो, उरले ते हरी तुम्हा समर्पण. आता तरी पुढे बस. काही न कोरोनात माळी तोडल्या महाराज, कारण सरकारनं पहिल्या लॉकडाऊनला सांगितलं मांसाहार करणारा कोरोना होतो, लोकांनी कोंबड्या फुकट वाटल्या. दुसऱ्या लॉकडाऊनला म्हणजे मांसाहार करणारा प्रतिकार शक्ती जास्त आहे, मांसाचे भाव वाढले, माळकऱ्यांनी माळा तोडल्या. तिसरी लाट येऊ नये पांचाळ महाराज, आणि आली तर हे माळा तोडणारे राहू नये, एवढीच देवाला विनंती आहे महाराज. माळ तोडत असतात का? देह जावो अथवा पांडुरंगी दृढभाव, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा.
पंढरीनाथा.
वाचलोय आपण दादा हो, म्हणून आता पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला आणि आपल्या धर्माबद्दल आपण स्वाभिमान बाळगा. ज्या शंभूराजानं, ज्या शिवाजी महाराजानं आपल्या धर्मासाठी मरण पत्कारलं, आपण त्या धर्मात जन्म घेतलेली माणसं आहे. 33 कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहेत, पण प्रत्येकाच्या हृदयात ज्यानं मंदिर केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
एक मला म्हणे महाराज कीर्तनात शिवाजी महाराजाबद्दल बोलता, शिवाजी महाराज काही देव होते का? त्याला म्हणलं दादा शिवाजी महाराज देव होते का नाही मला सांगता येणार नाही, पण शिवाजी महाराजामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला एवढं मी गॅरंटीनं सांगतो. मंदिरातला देव सुरक्षित मिळत असेल तर हे उपकार राजांचे. बायकोसाठी महल बांधणारे खूप मिळतील, आईच्या स्वप्नाचं स्वराज्य उभं करणारा एक राजा होऊन गेला त्यांचा. आपण आपल्या धर्माबद्दल स्वाभिमान बाळगा, आपण आपल्या देशाविषयी स्वाभिमान बाळगा. बोलण्यासारखं भरपूर आहे. 11 वाजले, वेळ संपला, वेळेच्या पुढं जाणं बरोबर नसतं. पुन्हा एकदा जाता जाता सांगेल, आज आपला हा तरुणांनी सुरू केलेला हा उत्सव आणि या उत्सवाला आपण भरभरून प्रतिसाद देता, असाच प्रतिसाद द्या. या तरुणांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी उभं राहा. चांगलं काम आपली जर पोरं करत असतील तर आपल्या माणसांनी त्यांच्या मागं खंबीर उभं राहणं गरजेचं आहे, खंबीर उभं राहणं गरजेचं आहे. म्हणून पुन्हा दादा बसा ना 2 मिनटं, झालं आता. हो युवाई पाहुण्याला म्हणलं दाजी
दाजी दाजी ओ दाजी
दाजी बसा, तरी आपण वेळेच्या पुढं नाही ना, 11च वाजले, त्याला वाटलं झालं आता आहे की 2 मिनटं बसा.
दाजू.
हां लक्ष द्या, 2 वर्ष घरात होते तर मार खाऊस तर बाहेर येऊ लागले, आता झालंय मोकळं तर बसा ना थोडं, आहे की नाही. पुन्हा एकदा सगळ्या तरुणांना या ठिकाणी धन्यवाद देतो. पुनश्च एकदा आजचं कीर्तन सौजन्य ज्यांच्याकडे होतं ते धनाजी शेठ भोसले यांच्यासाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजवा. पुनश्च एकदा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित. हा अध्यक्ष या कार्यक्रमाचे अंकुशदादा भोसले यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. कोणतंही कार्य करायचं असेल तर त्याच्यातला अध्यक्ष खंबीर लागत असतो. 50 जणांचा अध्यक्ष खंबीर होता, बरोबर आहे ना महाराज? म्हणून लक्षात ठेवा, अध्यक्ष कोणत्याही गोष्टीला चांगला खंबीर लागत असतो. म्हणून पुन्हा एकदा अध्यक्षाला सुद्धा धन्यवाद देतो. वेळ संपला, पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित आणि या ठिकाणी वाणीला विराम. उठा म्हणेपर्यंत कोणी उठायचं नाही. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज
विठ्ठल
जय जय
नाव शिवाजी महाराज. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाच नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाच नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणान लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणान लढले मावळे भरोसा त्या राजावर,
राजावर, राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या देवाचं नाव
गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला
शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. बस त्या राष्ट्रात आपण जन्म घेतलेली.